कर्जत आमसभा शिक्षण आरोग्य सेवेवरून गाजली. निधी मंजूर होऊन कामे रखडल्याचे उघड. आमदारांनी अधिकाऱ्यांची केली कान उघडणी. डॉक्टरांची रिक्त पदे, बंद उपकेंद्र, निवासी डॉक्टरांचा हलगर्जीपणा, रुग्णांकडून पैशाची मागणी, प्रसूतीसाठी गेलेल्या महिलेची योग्य आरोग्य सेवा अभावी होणारी फरफट, तसेच दांडी बहादूर शिक्षक, वेळेअगोदरच शाळेतून पळणारे शिक्षक, ड्रेस कोड, शाळेची इमारतीची दुरवस्था तसेच अनेक विभागात कामासाठी निधी मंजूर होऊनही कामे रखडल्याचे समोर येताच आमसभेचे अध्यक्ष सुरेश लाड यांनी अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघडणी केली. कर्जत पंचायत समिती कार्यालयात शनिवारी सकाळी अकरा वाजता आमदार सुरेश लाड यांच्या अध्यक्षतेखाली आमसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गटविकास अधिकारी बाळाजी पुरी, पंचायत समिती सभापती राहुल भिशे, उपसभापती काशीनाथ मिरकुटे, जिल्हा परिषद सदस्य सुधाकर गारे, रेखा दिसले, शरद लाड, मुख्य अधिकारी रामदास कोकरे आदी उपस्थित होते. सर्वप्रथम सार्वजनिक बांधकाम विभाग आणि त्यानंतर पंचायत समिती बांधकाम विभागाशी निगडीत प्रश्न मांडण्यात आले. तालुक्यातील अनेक कामांना मंजुरी मिळूनही रस्त्याची कामे का होत नाहीत, का विलंब होतो, अशी विचारणा त्या त्या परिसरातील नागरिकांनी केली. जिल्हा परिषद अंतर्गत येणारे रस्ते, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, आदिवासी वाडीकडील रस्ते या संबंधित अधिकाऱ्यांना विचारणा करण्यात आली. नेरळ कोल्हारे बोपेले रस्ता आणि रस्त्यालगतच्या अनधिकृत बांधकामे याबाबत कोल्हारे ग्रामपंचायत तंटामुक्ती अध्यक्ष विजय हजारे यांनी तर नरेश शेळके यांनी वांगणी कळंब रस्ता मागील तीन वर्षापासून रखडला असल्याचे प्रश्न उपस्थित केला. तसेच दिशा केंद्राचे अशोक जंगले व उज्जैन शिरसाटे यांनी देखील आरोग्यविषयक प्रश्न उपस्थित केले.
त्यापैकी दोन सुपरवायझरची पदं रिक्त आहेत आणि ती दोन्हीही महत्वाची पदं आंबिवली एक आणि दोनची रिक्त आहेत. इथं उपोषणाची संख्या तुलनेत सगळ्यात जास्त आहे, दुर्गम भागातले आहे, त्या दोन्ही पदं रिक्त आहेत. एक आणि दुसरा मुद्दा असा आहे की आपल्याकडे ज्या सुपरवायझर आहेत त्या जनरली सहा सहा महिने, आठ आठ महिने, दीड दीड वर्ष, इव्हन दोन दोन वर्ष अंगणवाडीला व्हिजिट करत नाही. हे आम्ही पुराव्यानिशी सिद्ध केलंय. आणि तहसीलदार आणि बाकी सर्व अधिकाऱ्यांना ज्यावेळेस आम्ही कुपोषणाच्या निमित्तानं भेटी घ्यायला गेलो त्यावेळेस त्यांचे रजिस्टर आम्ही चेक केले. त्या रजिस्टरमध्ये सुपरवायझरनं दोन वर्षापूर्वी व्हिजिट केल्याच्या नोंदी आहेत. आणि ही स्थिती आहे, दोन दोन वर्ष सुपरवायझर व्हिजिट करत नाही. नियम असा आहे की महिन्यात किमान एकदा तरी एका अंगणवाडीला सुपरवायझरनं व्हिजिट दिली पाहिजे.
अ, जांभूळवाडीचा एक प्रश्न आहे. त्या त्या ठिकाणी अंगणवाडी भरल्या जाते आणि त्या ठिकाणी अंगणवाडीला दार नाही आणि ती अंगणवाडी खुले आहे, मध्ये जे काही खाऊ असते ते जनावर येतात जातात, मोकाट चालू असते.
जांभूळवाडी म्हणजे दोन जांभूळवाडी आहेत.
अ, पात्रच आणि ते जांभूळवाडी त्या ठिकाणी ग्रामस्था ग्रामस्थासोबत चर्चा केल्यानंतर ग्रामस्थ म्हणतात की बाबा ही अंगणवाडी नाही तर समाज मंदिर आहे. पण समाज मंदिर काय असेल ना, पण त्या ठिकाणी मुलं बसतात, अंगणवाडीचे काही येतात, शिकवणी होती, तर त्या ठिकाणी दार नाही. हा एक प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न आहे धाबेवाडी. धाबेवाडी इथं जे काही अंगणवाडी आहे ते अंगणवाडी स्वतः ते अंगणवाडी कार्यकर्ते ते स्वतःच्या घरामध्ये ते अंगणवाडी चालवली जाते आणि त्या ठिकाणी मुलाला शिकवणी दिली जाते. तर घर आणि अंगणवाडी एकच आहे, तर असं असू नये, कारण त्या ठिकाणी अंगणवाडीचं बांधकाम व्हावं, काय तिथली प्रक्रिया आहे ते पूर्ण प्रक्रिया व्हावं त्या ठिकाणी.
पाठवला होता पंचायत समितीच्या माध्यमातून. शाळा चौथी ते सातवी पूर्णपणे चार महिने पाण्यामध्ये, कौलारू शाळा जुनी असल्यामुळे पाण्यामध्ये असते. विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आणि शिक्षकांना शिकवण्यासाठी खूप त्रास होत आहे. तरी याचा विचार आपण प्रशासनाने, अध्यक्ष महोदय आपण लक्ष टाकून करून घ्यावा एवढीच विनंती आहे. काय केलं पाहिजे? शाळा दुरुस्त किंवा नवीन वर्ग आला पाहिजे, कारण शाळा खूप जुनी आहे. एकशे ऐंशी ते नव्वदचा पटसंख्या आहे. पंचकृषीतली खूप मोठी शाळा आहे, परंतु शाळाकडे शाळेकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे आणि शाळा पूर्णपणे लयात चाललेली आहे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.